ताईंनो बघा मी आवरले, मस्त आवरले का सांगा मला कसं आवरले कसं नाही ते. अशी हेअरस्टाईल केली बघा. आणि ते मधलं गुलाबाचं फुल काय सापडलं नाही झालं मला. कोल्हापूरची भाषा यायला लागली मला हे त्यांच्यासोबत बरोबर बसून बसून सापडायला झालंय. तर असू द्या, आता ने नेल पेंट लावलं. ताई खूप वेळ वाट बघत बसलं, त्यांचं आवरून माझ्याकडे आलेले आहेत. कोल्हापूरच्या ताई आहेत, या ताई ह्या बघा, ह्या आमच्या कोल्हापूरच्या ताई आमच्या साहेबांबरोबर ह्यांचे मिस्टर कामाला आहेत. आणि आता इथं आमच्या शेजारीच घर बांधलेले. आणि हे झालं आता सहा वर्ष झाले आपली मैत्री आहे का नाही?
हा, सहा वर्ष झाली.
सहा वर्षाची मैत्री आहे आमची आणि इथून पुढे पण असंच राहणार आहे. तर आता आम्ही दरवर्षी संक्रांतीला ओवसायला ताई असतात. गेल्या वर्षी आहे का नाही?
दोघी जाते. हा,
गेल्या वर्षी फक्त मला वाटतं मी पहाटेचं एका ताई हा लातूरच्या ताईबरोबर मी गेले.
लवकर गेले होते.
तर आता चुडे घालतो, ह्या ताई घालतील मला चुडे. तर हे बघ, हे असे चुडे असतात, हे रेग्युलर वापरत नाही ताईंनो, हे ना फक्त आमच्याकडे संक्रांतीला ओवसायला जाताना घालतात. तर आता चला कसं घालतो बघूया आपण.
दोन दोन घालायचे आहेत का?
हा हा दोन दोन, एक पाटली आणि एक चुडे,
दोन दोन घालायचे, एक पुढे एक पाठीमागे.
हा हे पुढं घालायचं, आधी हे घालायचं.
चर्चा
तर ताईनो, व्हिडिओची आपली सुरुवात जी होती तीच करायची राहून गेली. ती मला असं वाटलं की दिवसभराचा जो काय व्लॉग आहे किंवा वौस वौसल्य जायचं किंवा ते पुरणपोळी स्वयंपाक असं एका व्हिडिओमध्ये होऊन जाईल असं वाटलं. पण खूप सारे व्हिडिओ झाल्यानंतर की व्हिडिओ खूप मोठा होईल असं म्हणून मी दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ शेअर केला केला. काल एक आलेला आहे पार्ट आणि आज एक तुम्हाला येत आहे. एवढा मोठा व्हिडिओ एका व्लॉगमध्ये बसला नसता किंवा मग ते खूप मोठा झाला असता. आणि चला म्हटलं असो आता, त्यामुळे मग ती व्हिडिओची सुरुवात ही करा करता नाही आली. नाहीतर मला आधी जर समजलं असतं ना की आपल्याला दोन व्हिडिओ करावे लागत आहे तर मी तुम्हाला खरंच मग व्हिडिओची स्टार्ट वगैरे व्यवस्थित असं केलं असतं किंवा मी व्हिडिओ ब्लॉगसुद्धा व्यवस्थित असं केलं असतं. पण असो, तर आता हे बघा आम्ही इकडे चुडे घालत आहोत. चुडे कशा पद्धतीने घालतात तर ते गरम केलं जातं त्याला आणि त्यानंतर कट केलं जातं. म्हणजे आपला हात जर छोटा असेल तर थोडंसं ते बारीक असं कट मारायचं, थोडंसं म्हणजे कापून काढायचं डायरेक्टली आणि तुकडा म्हणजे, आणि त्यानंतर मग ते गरम करून हाताच्या साईजने त्याला चिटकवायचं. थोडं भाजलं जातं, भा आपल्याला थोडंसं ते गरम केलं जातं ना, त्यामुळे थोडंसं हाताला चटका वगैरे बसू शकतो. तर इकडे बघा, अशा जर तुम्ही बांगडीसारखं घातलं तर ते पाठीमागं येत नाही आहे. तर असं गरम करूनच त्याचा कट करूनच त्याला ते घालावं लागतं. आता हे सगळ्यांना माहिती आहे चुडे कशाला म्हणजे कशा पद्धतीने घालतात. माझे चुडे घाल झालेले आहेत, घालून आलेले आहेत मावशी, ताईंच्या आई आलेल्या आहेत ह्या.
भासत
वाजतं वाजतं चटका बसतं तर
बसतोच.
थोडा सोसावा लागतो चटका, संसाराचा चटका बघ सोसावा लागतो, त्याशिवाय भाकरी नाही मिळत, त्याशिवाय संसाराचा गाडा पण नाही चालत.
बघ वैशाली किती छान बसलं.
मग मावशीने घातलंय म्हणलं बसणार की.
बघू मी.
छान बसलं.
हा, कुठे भरलं तुला?
तर मी जसं तुम्हाला म्हटलं ते जरा गरम केल्यामुळे हाताला थोडंसं आपल्या भाजतं, नाहीतर मग व्यवस्थित घालता येतं. आता जो ज्या जुन्या अशा बघा वयस्कर ले बायका आहेत त्यांना माहिती आहे कशा पद्धतीने चुडे घालतात वगैरे, त्यांना ते येतं. मीही शिकलेली आहे चुडं घालायला, मलाही येतात. तर बघा अशा पद्धतीने कट मारायचं गरम के करून, त्यानंतर पुन्हा त्याला गरम करायचं, लवचिक करायचं, जास्त असं गरम नाही करायचं, लवचिक करायचं जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित हातामध्ये घालता येईल. आणि हे चुडे पाठीमागेच घात घालतात, पुढे घालत नाही आहेत ताईनू. आणि हे वौसून येईपर्यंत जरी हातामध्ये राहिलं तरी चालतं, म्हणजे आमच्याकडे ते वौसायला जातानाच हे चुडे हातामध्ये घालून जातात, त्याशिवाय ते ओवसलंच जात नाही आहे. म्हणजे ओवसायचं त्या नाही, त्याशिवाय हातामध्ये हे चुडं पाटल्या घालतातच. पाटल्या नाही घातल्या तरी चालतात, पण चुडा हा जो चुडा आहे ना हा त्याला महत्त्वाचा आहे, ह्याला त्याला मान आहे बघा. आणि मी पाटल्या पण घातलेल्या आहेत आणि चुडा पण घातलेला. मला एकटाच चुडा नाही आवडत, मला पाटल्या दोन्ही आवडतात. आता आमच्या चुड्या पाटल्या वगैरे झालेल्या आहेत घालून, ताई अजून यायच्या बाकी आहेत जाऊबाई, तर त्यांचं आवरतात तोपर्यंत आमचे चुडे वगैरे घालून झाले. आणि मी देवाला घरातल्या देवाला पहिलं वौसून घेते, मला पण म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावून देवाला घरातल्या देवाला वौसून घ्यायचं आणि त्यानंतर तुळशी मातेला पण वौसायचं आणि मग त्यानंतरच आपण घरातून घरातून बाहेर पडायचं. आणि आता इथं मी मिस्टरांचा डबा वगैरे भरला आणि म्हणजे ते जाणार आहेत कामाला, तर मग त्यामुळे मग मी वौसायला जाणार आणि ते कामाला जाणार. बघा मग टायमिंग किती झालेला होता, दोन वाजता आम्ही वौसायलासुद्धा बाहेर पडलेलो होतो. आणि मग म्हणून मी जातानाच मग त्यांच्या पाया वगैरे पडलेले होते. तर असं मी ते कॅमेऱ्यात घेतलेलं नाही. तर ताट बघा मी म्हणजे ताटामध्ये काय काय घेतलेलं आहे, आपलं वौसा, सगळा वाण, तिळगुळ, परत पांढरे तीळ, तांदूळ, हळदी कुंकू नवीन आणलेलं आहे ते घ्यायचं. जराशी फुलं होती घरामध्ये ते मी घेतलेली आहेत आणि आता तुळशी मातेला मी वौसत आहे. काही काही भागात बघा घरातच फक्त ओवसलं जातं आणि पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा मग केला जातो आणि ते म्हणजे त्यांची संक्रांत तेवढी असते, बाहेर मंदिरात वगैरे जात नाही आहेत. तर बघा आलेले आहेत फायनली माझ्या जाऊबाई आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता छान मेकअप, साडी, गळ्यातलं आंबाडा वगैरे घातलेला आहे, छल्ला वगैरे घातलेला आहे. तर आता त्यांनाच चुडे घालायचे बाकी राहिलेले आहेत. त्यांनी बघा आंबाडा छान बांधला आहे आणि फूल वगैरे आंबाड्यामध्ये छान घातलेलं आहे. तर त्यांच्या ब्लाऊजची डिझाईन बघा मस्त आहेत. त्यांचे साडी कलेक्शन मी त्यांचं तुम्हाला दाखवेल एक दिवशी. आमच्या जाऊबाईंकडे खूप साऱ्या साड्या आहेत, त्यांचं साडी कलेक्शन, ब्लाऊज वगैरे डिझाईन तुम्हाला दाखवेन मी. होम टूरमध्येच शेअर करायचे आहे होम टूर, तर त्यामध्येच मी तुम्हाला ते शेअर करेन.
तर आता इकडे त्यांना मी चुडे घालत आहे. ज्या कोल्हापूरच्या ताई आहेत ना त्यांना चुडे वगैरे घालता येत नाहीत, त्यांना मी शिकवलं, माझ्या हातामध्ये त्यांनीच घातले. आणि इकडे बघा आता मी ताईंना घातलं, त्या मावशींना चुडे घातले. मलासुद्धा येतात. एक वर्ष मला जमले नव्हते चुडे घालायला, पण ते आता जमायला लागलेलं आहे. इकडे बघा समीक्षाने हातामध्ये किती छान असं ब्रासलेट घातले. आणि आता ह्या ज्या आहेत ना आता समीक्षा, ज्या सगळ्या मुली त्या आमच्यासोबत येणार आहेत बघा आता वौसायला. आम्हीसुद्धा ना लहान होतो ना तेव्हा आईच्या मागं गावभर सगळं फिरायचं, असं फारसं म्हणजे खरेदी करायचं, चाप पिना काय घ्यायचं, त्याचबरोबर गजरे घ्यायचे, आईस्क्रीम खायचं, त्याचबरोबर आईच्या मागं तिळगुळ खात फिरायचं. आई कुठं कुठं जाते, गर्दीतून आई आपल्याला दिसते का, आई ज्या आईने कुठल्या सा रंगाची साडी घातली आहे, मग त्यावरून आई आईला गर्दीतून ओळखायचं, किंवा वेणी गजरा वगैरे घातला आहे का, कुठलं एखादं क्लिप चाप वगैरे फूल माळलं आहे का, त्याच्यावरून आईला गर्दीमध्ये ओळखायचं आणि आईला शोधायचं. मला म्हणजे ती एक गोष्ट आठवते माझ्या लहानपणीची, त्यामुळे मग मी तुमच्याशी शेअर करते. माझं असंच व्हायचं, गर्दीमध्ये मी जायची आईसोबत ओवसायला गावामध्ये, आणि आईच काय दिसायची नाही. मग आईची साडीचा रंग वगैरे शोधायचं आणि आईला म्हणजे आईजवळ जाऊन बसायचं, असं व्हायचं बघा. आणि गावाकडे ना पूर्ण गावातल्या जे काही देवी देवता असतात ना त्याला सगळं ओवसलं जातं. आणि नंतर मग घरी म्हणजे पूर्ण दिवसभर ओवसलं जातं, पूर्ण दिवस जातो गावाकडे बायकांचा. पण इकडे आपल्या शहरामध्ये जे आपल्या शेजारचं आजूबाजूचं जे मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन ओवसायचं आणि घरी यायचं, अशा पद्धतीने बघा. आता इथं देहूमध्ये सुद्धा मला म्हणजे छान झालेलं आहे, सगळे देवी देव असतात इथे ओवसायला. आणि तुकाराम महाराजांच्या मंदिरात विठ्ठल रुक्मिणी राम सीताराम आहेत बघा, त्याच्यामुळे इकडे वौसायला भारी आहे, सगळे देव आहे देवी देवता त्याच्यामुळे. आणि गर्दी गर्दी तर काही विचारूच नका. जे गाववाले लोक आहेत ना, म्हणजे बायका आहेत ना, त्या पहाटे वौसायला येतात. आणि जे असं मा आमच्यासारख्या ज्या आहेत ना उशिरा येणाऱ्या, मग त्यांना फक्त बाहेरूनच मग वौसायचं चौकटीला वगैरे आणि जायचं. मग बाहेर कासव आहे असं म्हणतात ना, पायरीचं जरी दर्शन घेतलं तरी देव पावला, मनात जर देव असेल तर मग मनीभाव तिथं देव असं म्हणतात ना. तर तसंच मग आम्ही पायरीला म्हणजे चौकटीला आपली देवाची मेन चौकट जी असते ना त्यात त्याला पूजलं, त्यालाच ओवसलं. आतमध्ये मंदिरात जी बारी होती त्याला चांगलं तीन ते चार तासाची बारी नंबर होते बघा ताईंनो. एवढा वेळ कोण उभा राहणार. आणि आम्ही आलेलो उशिरा, चांगले दोन वाजले होते आम्हाला इथे वौसायला यायला. ही जी नंबर बारी दिसते ना ती देवाच्या चौकटीला, मुख्य चौकट जी देवाची आहे ना, मुख्य प्रवेशद्वार, त्याला वौसायलाची गर्दी आहे. तिथून ना देव दिसतो, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिसते तिथून. मग इथं वौसा ओवसायचं आणि मग म्हणजे इथल्या बायका ओवसतात बाहेरून जे येणारे आहेत ना त्या. आणि मग आपलं मुख्य प्रवेशद्वार बघा इथं आहे चांदीची चौकट. आणि जे वर गाभाऱ्यात मुख्य देवापाशी प्रवेश करायला ना दुसरं एंट्री आहे, ते वरून बघा नंबर बारी असते. मी गेल्या वर्षी आले होते पहाटे बघा चार वाजता, त्यावेळेस मग ते नंबर भेटतो आपल्याला कुठेतरी सात वाजेपर्यंत. इथे बघा इथून देव दिसतो आणि मग इथूनच ओवसलं आम्ही. आणि ही आतली नंबर बारी आहे बघा. तर पहाटे आलं ना मग चार वाजता जर आपण नंबर लावला ना तर मग कुठेतरी आपल्याला सात वाजेपर्यंत नंबर येतो. मी चार वाजता आलेली गेल्या वर्षी, तर मला तो सात वाजता नंबर मिळाला होता. चार म्हणजे पाच वाजल्या होत्या मंदिरात येईपर्यंत, पाच ते सात असं दोन तासाची बारी करावी लागते. मग त्यानंतरच दर्शन भेटतं, म्हणजे आतमध्ये ववसायला मिळतं. आणि दुपारचं जर केलं गेलं तर मग अशा पद्धतीने बाहेरच मग ववसायचं देवाला. पण देवाच्या आवारात गेलं, देवाच्या आवारातले देव असतात बघा बाहेर, सीताराम लक्ष्मण हे पण होते, त्यांचं पण मंदिर आहे, तिथं ओवसलं. आणि महादेवाचं मंदिर आहे तिथेही बसलो. इथे हे महादेवाचंच मंदिर आहे बघा ताईनो, तिथे महादेवाला ओवसलं. म्हणजे आता काय ओवसतात ना ओवसतात हे मला माहिती नाही आहे, पण आम्ही तीळ वाहिले तिथं, वाण ठेवला आणि आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर तर बसलो. आता चौघी पाच जणी आम्ही एकमेकींना ओवसलेलं आहे. आता तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती नाही, पण आमच्याकडे म्हणतात सीताचा ववसा रामाचा ववसा जन्मभर ववसा असं म्हणतात. तर असो आता अशा पद्धतीनं वाण वगैरे ओटीत भरला जातो, हळदी कुंकू लावलं जातं, तीळ तांदळाने ओवसलं जातं, कुंकाने ओव ओवसलं जातं. आता हे सातार भागामध्ये कुंकाने ओवसलं जातं, त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात पण बारामती तालुक्यात पण कुंकाने ओवसलं जातं. आणि माझ्या सोलापूर भागामध्ये, सोलापूर जिल्ह्यातनं माझं माहेर आहे सोलापूर जिल्ह्यातलं, तर तिथे ना गुलालाने ओवसलं जातं. तर आता इथे आल्यानंतर मग मला समजलं की अरे बापरे, यांच्याकडे गुल कुंकाने ओवसलं जातं. तर कुठे कुठल्या भागात बघा गुलालाने ओवसलं जातं आणि कुठल्या भागामध्ये कुंकाने सुद्धा ओवसलं जातं. तर आता इकडे बघा सगळ्यांनी आम्ही तिथं पाच जणींनी आम्ही ओवसलं, पाच सहा बायका. आता आजूबाजूच्या पण ओळखीची नसली तरी तिला पण हळदी कुंकू द्यायचं, ववसायचं आणि वाण द्यायचा, ओटी भरायची. आणि त्यानंतर आता आम्ही सगळेजण आलेलो आहोत बघा इंद्रायणी देवीला ववसायला. तर इंद्रायणी नदीचं म्हणजे ते नदी म्हणजे तीच देवी आहे बघा. मग तिथं आम्ही ओवसलं, हळदी कुंकू वाहिलं आणि त्या देवीला पण वाण वगैरे दिला. आणि तिथून आता आम्ही निघालेलो आहोत घराकडे. तर आता जाताना आम्ही फोटो वगैरे काढले मंदिराजवळ, इथे सगळेजण फोटो काढत होते, मग त्यामुळे आम्ही पण ही काढलं. आमचा ग्रुप होता, त्यांनी सगळ्यांनी आम्ही फोटो काढले. आपल्या शेजारच्या बायकांबरोबर, आपल्या कॉलनीतल्या बायकांबरोबर जायला ववसायला, आपल्या घरातील असतील जावा भावा सासू ह्यांच्यासोबत जायला ववसायला छान वाटतं. म्हणून बघा मस्तपैकी आमचं इथं ओवसणं झालेलं आहे, आलेलो आहे घरी.
आलो बघा आम्ही ववसून जाऊन आता घरी बसलोय. व्हिडिओ घेणार आहोत आता आम्ही. तर एक हे बघा इथं ब्लँकेट काय म्हणतात आता, चादर वगैरे टाकली आहे. आता मांडते मी सगळंजण, तर तुम्ही पहा आणि कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा मला. आणि व्हिडिओला जरूर एक लाईक करा. या पण ताई माझे रोज व्हिडिओ पाहतात, लाईक करा जात आहे
हा हो, लाईक करा ना.
करता का नाही रोज
हो, करते.
व्हिडिओ? पान कुठे ठेवले का?
मांडतो वर.
जसं तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट पाहतात रोज डेली, तसं माझ्या कॉलनीतल्यासुद्धा शेजारच्या ताई आहेत, त्यासुद्धा रोज व्हिडिओची वाट पाहतात, रोज व्हिडिओ बघतात. एका दिवशी जर व्हिडिओ नाही गेला तर लगेच म्हणतात ताई तुम्ही आज व्हिडिओ नाही टाकला का? तर असं बघा खरंच त्यांना पण सवय झालेली असते. जरी रोजचं माझं रुटीन त्या घरी पाहत असल्या तरीसुद्धा व्हिडिओची एक वाट पाहायची वेगळीच मज्जा असते. मी सुद्धा असेच बऱ्याच ताईंच्या व्हिडिओची वाट पाहते. तर असं इकडे आता व्हिडिओ मांडलेले आहेत बघा. मी येताना ना कुंकू आणखीन कुंकू आणलेला आहे आणि केशरयुक्त अष्टगंधा आणलेला आहे. येताना देवाजवळ छान मला भेटला म्हणून येताना मी घेऊन आलेले आहे. आणि तिथे गेल्यानंतर गजरा वगैरे मी घेतलेला, तो पण मी केसामध्ये मग तिथेच मंदिराजवळ माळला.
तर मी संक्रांतीला एक कुंकू आणलं होतं, प्युअर हळदीचं कुंकू, आणि ते पण पंचफळात भरलं होतं. आणि आता येताना पण एक कुंकू मला आवडलं मंदिराशेजारी, मग ते पण मी घेऊन आलेले आहे. आणि अष्टगंध, केशरयुक्त अष्टगंध. तर असो, the double दोन वेळा झालं ते सांगून. आता इकडं ता आमच्या मावशीची ओटी आम्ही भरली. ते विडे जे असतात ना अशा पद्धतीने मांडायचे. आता त्यांचं वेगळ्या पद्धतीचं आहे, वेगळं म्हणजे मावशींचं आमच्या हळदी कुंकाचं आहे. ताईंचं जे आहे माझ्या जावचं ते पंचवीसचाच आहे आणि माझा जो आहे तीन नंबरला मारला मांडलेला तो माझा पंचवीसचा आहे. तर ताईंनी बघा तसंच म्हणजे जसं त्यांनी घेतलं होतं पदरामध्ये, आपलं नवीन लग्न झाल्यावर जसं घेतात तसं त्यांनी ते मांडलेलं आहे. आणि मी जे घेतलेलं होतं तसंच त्या पद्धतीने मी मांडलेलं आहे. जसं आपण नवीन लग्न झाल्यावर विडा पदरात घेतो तर त्याच पद्धतीने ते विडे पदरात घ्यायचे किंवा त्याच पद्धतीने ते ठेवायचं. ताईने बघा असं प्रत्येक विड्यावर हळकुंड, प पंचवीस, खोबऱ्याची वाटी, हळद कुंकू, त्यांच्या वंशावर हळदी कुंकू आहे तर ते ठेवलेलं आहे. आता त्या त्या दोघींचं झालं आणि त्यानंतर मग हे माझं बघा खालच्या बाजूला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने हे माझं विडे ठेव घेतले जातात की ठेव ठेवा किंवा ठेवले जातात. तर काही बायकांना मंदिरातच घेतात बघा, मंदिरातच हे सगळं साहित्य न्यायचं, मंदिराच्या आवारातच विडे घ्यायचे आणि घरी यायचं. आम्ही मंदिरात गेलो ना तिथे बऱ्याच बायका विडे घेत होत्या, पण आम्हाला सवय झाली आहे ती घरी येऊन घ्यायची. आणि कुठं एवढं सगळं साहित्य घेऊन जावा, तिथे गर्दीत मांडा आणि घ्या. ज्याला असं घर घरी येऊन बायका अवेलेबल होत नाही आहेत ना पाच सुवासनी, मग त्या मंदिरात घेतात, म्हणजे तिथं खूप साऱ्या लेडीज मिळतात आणि तर मग त्यामुळे मंदिरात ते घेतात. तर आता आम्ही आलेलो आहोत पुढे. पुढे म्हणजे कुठं, माझ्या घराच्या समोरचंच एक घर आहे बघा, पाणी मारताना वगैरे तुम्हाला दिसत असेल, त्या बीडच्या ताई आहेत. तर त्यांच्या बीडकडे पण बघा अशा पद्धतीने जसं मी आम्ही विडे घेतले तसेच त्या पद्धतीने त्यांच्यात पण विडे घेतात. तर त्यांना पण आम्ही पदरामध्ये त्यांच्या विडे घातले आणि त्यांचं घर जरा दाखवते. त्यांना म्हटलं घरातला वगैरे व्हिडिओ घेत घ्या तर घेत होते. तर इकडे त्यांच्यासमोर मोठी अशी गॅलरी आहे, इकडे कपाट आहे, टी व्ही टी व्ही आहे आणि साधं आपलं सोप मस्त सिंपल असं घर आहे. समोर बघा आपलं घर दिसत आहे त्यांच्या गॅलरीतून. गॅलरी बंद होते त्यामुळे मी काही उघडली नाही, लहान मुलं वगैरे आहेत ना त्यामुळे. तर आता इकडे बघा आम्ही सगळे आलेलो आहोत. आणि इकडे समोर टॉयलेट टॉयलेट बाथरूम आहे, इकडे त्यांचे बेडरूम आहे. लहान मुलं आहेत ना त्यामुळे थोडा पसारा आहे बघा. आणि टाईल वगैरे बाहेर लावलेली आहे, मस्त आहे टाईल, बेसिन वगैरे, सिंक आहे हात धुण्यासाठी, तोंड धुण्यासाठी. इकडे हे त्यांचं किचन आणि देवघर अशा पद्धतीने वरती ठेवलेलं आहे. मस्त आहे भांड्याचं रॅक वगैरे. आता सणसुद्धा आहे त्यामुळे घरामध्ये पसारा थोडाफार राहणारच.
झाली बघा आजची संक्रांत झालेली आहे. वौसून आलो, वौसून आलेलं जे काही अवतार आहे, हाऊस अवतार नाही रूप, वौसून आलेलं जे काही हे सुवासनीचं रूप आहे ना ते बघू शकता. असं वाटतं खरंच खूप छान हे रूप मा वर्षातून एकदाच पाहायला भेटतं. आंबाडा बिंबाडा बांधलाय मी, हा गजरा ना तिथं मंदिरात गेल्यावर घेतला, म्हटलं मोगऱ्याचा गजरा घातल्याशिवाय छान नाही दिसणार, मोगऱ्याचा गजरा घातला.
तर हे कुंकू आहे ना ते प्युअर हळदीचं कुंकू आहे, त्यामुळे तुम्हाला ते पिवळं दिसत असेल कॅमेऱ्यात, नाही तर लाल असं आहे. तर प्युअर हळदीचं कुंकू मी घेतलेलं आहे ह्या वर्षी संक्रांतीला. आणि बघा आता टायमिंग बघू शकता, वाजलेले आहे साडेचार. साडेचार वाजता आमचं सगळं विडे वगैरे घेऊन सगळं झालेलं आहे. आज आहे उपवास, निरंकार उपवास. सकाळी एक कप चहा घेतलेला त्याच्यावरच आहे. आणि भूक नाही लागत का काय माहिती मला ना, संक्रांत असेल, मार्गशीर्ष गुरुवार असतील, अजिबात भूक वगैरे लागत नाही. परत सोमवार अजिबात भूक लागत नाही. पूजा असेल, उपवास ओसाय संक्रांतीचा सण असेल, अजिबात भूक लागत नाही. कुठल्या कुठं भूक पळून जाते काय माहिती. आणि असं रोजचं रेग्युलर बघा ना, नऊ वाजला नाही तोपर्यंत भूक लागते. स्वयंपाक झाला की असं वाटतं पटकन आधी खाऊन घ्यावं, नंतर कामं करावं. पण पूजा वगैरे असली असं बघा वौसायला तर दिवसभर झालं अजिबात काही नाही, जेवण नाही काय नाही. आणि तिळगुळसुद्धा मी आत्ता खाल्लेत. तर असो मंदिरात छान वौस म्हणजे झालं वौसा तिथं विठ्ठल रुक्मिणीच्या आत मंदिरात आतमध्ये नाही गेलो आम्ही, पण चौकटीला तिथे छान असा देव दिसला, तिथूनच ओसून गेलो आलो. आणि पहाटेचं गेलं ना मग मंदिरामध्ये आतमध्ये म्हणजे प्रवेश मिळतो. आता तीन ते चार तासाची लाईन असते, एवढ्या वेळ उभं राहावं लागतं आणि मग आतमध्ये नंबर मिळतो. ही समीक्षाने चेंज केलेले कपडे टाकले तर ताईंनी चेंज केले आणि तिकडे जेवायला घेतले तिने. टी व्हीसुद्धा लावला आहे बघा. आणि मी नाही आता थोड्या वेळ असंच राहणार आहे, मला साडी आता काढू वाटणं झाली. साहेब गेले दोन वाजता कामाला, त्यांच्या जाताना मी पाया वगैरे पडलेली, देवांना घरात ओवसलं आणि त्यांच्या पाया पडले आणि ते गेलेत कामाला, डब्बा वगैरे दिला. तर मग चला ताईनो, आजचा संक्रांतीचा हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला, माझं आजचं रुटीन मला नक्की कमेंट करून सांगा. तर करू का व्हिडिओचा एंड? मला असं वाटतं अजून खूप वेळ गप्पा मारत बसाव्यात. तरची साडी मी काढलेली घालायला आणि काय झालं, वेदिका वेदिकाची मम्मी म्हणल्या वैशाली सारखं सारखी ती साडी का घालतेस, दुसरी घाल. हे बघा ही साडी काढलेली घालायला, मी ही संक्रांतीला घातलेली एक, मला वाटते लय खूप दिवस झाले तरी घातलेली, दोन तीन वर्ष झाले मी ही साडी नव्हती घातलेली. म्हटलं चला आता घालावी, पण नंतर मग म्हटलं नको ती साडी, ही दिवाळीला घेतलेली घाल, ती छान दिसते. मग आता असू दे म्हटलं, मग थोडंसं त्यांचं पण ऐक ही घातली. तर मला पण ही आवडते साडी, आता ही नवीनच आहे त्याच्यामुळे आवडायला काही प्रश्नच नाही. तर असो आता चला मग आता उद्याचा ब्लॉग कसा आहे काय काय माहिती नाही आहे, पण चला बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो ताईनं तुम्हाला हळदी कुंकू द्यायचं राहिलं ना माझ्याकडून, तुम्हाला पण हळदी कुंकू देते, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि वाण पण देते तुम्हाला, हे घ्या तिळगुळ. आता आज आहेत हातामध्ये तिळगुळ वरती काढलेले, तर बघा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आज ना हे बघा हळदी कुंकू मी कॅमेऱ्यालाच लावते म्हणजे तुम्हाला भेटेल ते. हे आज ना तिळा तांदळाने ओवसतात, हे बघा तिळ आणि तांदूळ तुम्हाला पण. आणि वाण हे बघा, तुमच्या ओटीत घालते ताईंनो, घ्या. आणि असंच खूप छान छान कमेंट करा, खूप छान छान राहा तुम्ही. आणि तुमचं पण असंच म्हणजे झाले असेल संक्रांत. आता हा व्हिडिओ खरं तर तुम्ही उद्या पाहताय, कारण की मला अपलोड करायलाच टाईम नाही भेटला. त्याला तर एडिटिंग वगैरे, अजून मला जेवण वगैरे करायचे. जेवणाचं पण काही नाही, मी संध्याकाळी करू शकते, पण आता एडिटिंग करून मग व्हिडिओ खूप उशिरा येईल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याच ठरल्या आपल्या वेळेतच तुम्ही पाहताय.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे बघ. सगळ्यांना माझ्या ताईंना, परत आपलं जे काही दादा आहे सगळ्यांना दादांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. छान छान कमेंट करा, गोड गोड बोलावं याचा अर्थ छान छान कमेंट करा, म्हणजे ते माझ्यासोबत तुम्ही बोलल्यासारखं होतं, मी तुम्हाला छान छान रिप्लाय देते. तर चला मग बाय.